नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सातवी मराठी यामध्ये आज आपण कविता क्रमांक चार श्रावणमास या कवितेचा स्वाध्याय पाहणार आहोत. बालकवींनी या कवितेमध्ये श्रावण महिन्यामध्ये निसर्गामध्ये कोणते बदल होतात आणि त्यामुळे वातावरण कसं आनंददायी आणि उत्साहवर्धक होतं याबाबतचं वर्णन केल्याचं दिसून येतं. स्वाध्यायाला सुरू करण्यापूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ आणत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या स्वाध्यायाला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, खालील प्रसंगी काय घडते ते लिहा. या ठिकाणी आपणाला एक दोन प्रसंग दिलेले आहेत, तर त्यावेळेस काय घडते ते आपणाला लिहायचं आहे. पहा पहिला प्रसंग आहे पहिला पाऊस आल्यावर. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, पाऊस आला की हवेत गारवा येतो. सारी सृष्टी पावसात न्हावून प्रसन्न दिसू लागते. लहान मुले पावसात आनंदाने भिजतात. पहिला पाऊस सर्व प्राणीमात्रांना हवा हवासा वाटतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे सरीवर सरी कोसळल्यावर. आता काय घडते पाहूया आपण. पहा उत्तर, सरीवर सरी कोसळतात तेव्हा झरे, नदी, नाले ओसांडून वाहतात. पशुपक्ष्यांना मुबलक पाणी मिळते. पशुपक्षी निवारा शोधतात. सर्व सृष्टी न्हावून निघते आणि शेतकरी आनंदित होतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक पहिला संपलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, निरीक्षण करा व लिहा. यामध्ये आपणाला श्रावण महिन्यातले तुम्ही पाहिलेले आकाशातील विशेष बदल आपणाला लिहायचे आहेत. ते आपण निरीक्षण करून लिहायचे आहेत. आपल्याला चार बदल लिहायचे आहेत या ठिकाणी. तर आपण लिहूया. आपण लिहूया. एक, श्रावण महिन्यात आकाशातून सरीवर सरी येतात आणि क्षणात ऊन पडत असते. त्यानंतर आकाशातून पावसाची जोरदार सर येत असतात. त्यानंतर आकाशात काळे ढग दिसतात आणि कधी कधी आकाशातून रिमझिम सरी पडतात. त्याचबरोबर ऊन देखील पडून क्षितिजावर इंद्रधनुष्य दिसतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा प्रश्न क्रमांक तीन, खालील तक्ता पूर्ण करा. कवितेत आलेल्या यांची नावे. आता प्राणी, पक्षी आणि फुले यांच्यासाठी कवितेमध्ये कोणती नावे आले ते आता आपणाला लिहायचे आहेत. आपण लिहूया. प्राणी कोणते आलेले आहेत? हरणी, पाडसे, खिल्लारे. तर पक्षीसाठी नाव आले पहा बगळे, पाखरे. आणि फुलांसाठी सोनचाफा, केवडा, पारिजातक हे नावे आल्याचे आपणाला दिसून येतं. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, सुंदर बाला या फुलमाला या काव्यपंक्तीत सारख्या अक्षराचा उपयोग अधिक केल्यामुळे नाद निर्माण होतो. त्यामुळे पंक्ती गुणगुणाव्याशा वाटतात. कवितेतील अशा ओळी शोधून लिहा. आता आपल्याला सुंदर बाला या फुलमाला सारख्या कवितेतील ओळी लिहायच्या आहेत. तर आपण लिहूया उत्तर पहा.
सुंदर हरणी हिरव्या कुरणी, त्यानंतर तरू शिखरावर उंच घरावर, त्यानंतर आहे श्रावण मासी हर्ष मानसी आणि ती चौथं लिहूया उतरून येतो अवनीवरती. अशा प्रकारे आपण नादमय ओळी या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, कवितेतील खालील अर्थाच्या ओळी लिहा. आता आपण याचं उत्तर लिहूया. पहा, या ठिकाणी आपल्याला अर्थ दिलेला आहे आणि त्या अर्थाची कवितेमध्ये आपल्याला ओळ शोधायची आहे. अ आहे क्षणात पाऊस पडतो तर क्षणात ऊन पडते, तर या अर्थाची कवितेमध्ये ओळ आहे क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. आपल्याला ही ओळ आपल्याला या कवितेमध्ये दिसते. त्यानंतर दोन आहे झाडावर घरावर कोवळे कोवळे ऊन पडते, तर या अर्थाची कवितेमध्ये ओळ आहे पहा तरू शिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. त्यानंतर पुढील ओळ दिलेली आहे हरणी आपल्या पाडसासह कुरणात बागडत आहे. आता या अर्थाची कवितेमध्ये ओळ आहे सुंदर हरणी हिरव्या कुरणी निज बाळासह बागडती. अशा प्रकारे आपण या अर्थाच्या कवितेतील ओळी शोधलेल्या आहेत. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक पाच पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, कवितेतील खालील ओळीतील भाव तुमच्या शब्दात लिहा. या ठिकाणी आपल्याला दोन ओळी दिलेल्या आहेत, त्यांचे अर्थ आपल्याला किंवा त्यामध्ये काय भावना व्यक्त केली आहे ती लिहायची आहे. कवितेच्या ओळी आहेत सा श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. आता आपण याचा भावार्थ लिहूया. उत्तर पहा, श्रावण महिन्यात सृष्टी हिरवीगार झालेली असते, झाडे हिरवी दिसतात, गवत तर मखमलीच्या गालिच्याचे वाटते, त्यामुळे मनातला खूप आनंद दाटून येतो. त्यातच इतर कोणत्याही महिन्यात न दिसणारा असा ऊन पावसाचा खेळ श्रावण महिन्यात खेळत असतो. छान ऊन पडले असते तोच एकाएकी पावसाच्या सरी येतात. हा खेळ मनाला मोठा आल्हाददायक वाटतो. अशा प्रकारे एकंदरीत श्रावण महिना हा निसर्गाच्या चमत्काराने नटलेला असतो. अशा प्रकारे आपण या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी कविता क्रमांक चार श्रावण मास या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. पण या कवितेच्या खाली आपल्याला खेळूया शब्दाशी हा एक उपक्रम दिलेला आहे किंवा व्याकरणाचा भाग आहे, तर तो आता आपण सोडूया. पहा, खालील शब्दासाठी कवितेत आलेले समानार्थी शब्द लिहा. आता पहिला आहे पहा बासरी. बासरीसाठी कवितेमध्ये आलेला आहे पावा. त्यानंतर दोन आहे स्त्रिया, स्त्रियांसाठी शब्द आलेला आहे समानार्थी ललना. त्यानंतर आकाश, आकाशसाठी समानार्थी शब्द आलेला आहे नभ.
नंतर चौथा आहे मेघ, मेघसाठी समानार्थी शब्द आहे जलद. गुराखी, त्यासाठी शब्द आलेला आहे गोप. त्यानंतर सहावा शब्द आहे पृथ्वी, पृथ्वीसाठी शब्द आलेला आहे अवनी. त्यानंतर सात आहे वृक्ष, वृक्षासाठी शब्द आलेला आहे तरु. त्यानंतर आठ आहे मुख, मुखसाठी शब्द आलेला आहे वदन. आणि नववा आहे राग, रागसाठी शब्द आलेला आहे द्वेष. अशा प्रकारे आपण खेळूया शब्दाशी हा या ठिकाणी भाग सोडवलेला आहे. त्यानंतर पुढे आहे पहा खेळ खेळूया. यामध्ये आपल्याला खाली समानार्थी शब्दाचा जिना दिलेला आहे. दिलेल्या चौकटीत आडवे उभे शब्द भरायचे आहेत. एका जिन्याच्या पायऱ्या तुम्हाला उतरून दाखवल्या आहेत, दुसऱ्या जिन्याच्या पायऱ्या तुम्हाला उतरायच्या आहेत. तर बघा या ठिकाणी आपल्याला काही कोडं दिलेलं आहे, जसं की उभा आणि आडवे आपल्याला समानार्थी शब्द लिहायचे आहेत किंवा त्यासाठी एक आहे मस्तक, तर मस्तकसाठी दिले आहे डोके. पुन्हा कचऱ्यासाठी आडवा शब्द पाहिला तर केर. त्यानंतर रात्रसाठी शब्द दिलेला आहे तीन नंबरचा रजनी उभा. त्यानंतर पाणीसाठी आहे नीर. त्यानंतर जनतासाठी शब्द आलेला आहे पहा रयत. आणि शेवटी मुलगीसाठी शब्द आलेला आहे तनिया. तर अशा प्रकारे आता आपल्याला एक शब्द कोडं दिलेला आहे, ते आपण पूर्ण करूया. पहा, पहिला शब्द आहे पुढारी, दोन अक्षरी शब्द लिहायचा आपल्याला, तर त्यासाठी आहे नेता. तीन नंतर आहे दिनांक, आता ता आलेला आहे म्हणजे आपल्या दिनांकसाठी तारीख हा शब्द येणार आहे. पुन्हा तिसरा आहे पक्षी, आता आपल्या शेवटी ख आलंय तर आपलं काय येईल खग. त्यानंतर चौथा आहे आकाश, आता ग आलेला आहे शेवटी, तर चौथ्या आडवा शब्द लिहायचा तीन अक्षरी गगन. त्यानंतर न आलेला आहे पाचला शेवटी पहा, मग आपल्याकडे शब्द दिला आहे डोळे, डोळेसाठी समानार्थी शब्द असतो न वरून नयन. आणि शेवटी आहे आश्चर्य, आश्चर्यासाठी आडवा शब्द लिहायचा आपल्याला नवल. अशा प्रकारे आपण हे शब्दकोडे पूर्ण करायचे आहे. त्यानंतर खाली आहे पहा लिहिते होऊया. श्रावण व वैशाख या दोन्ही महिन्यातील निसर्गात जाणवणारा फरक तुमच्या शब्दात लिहा. आता आपण श्रावण आणि वैशाख महिन्यामध्ये कोणता फरक दिसतो ते लिहूया. पहा वैशाखमध्ये वैशाखात कडक ऊन पडते, नदीला पाणी नसते, त्यानंतर तहानलेल्या प्राणीमात्राचा जीव व्याकुळ होतो आणि गुराढोरांना हिरवा चारा मिळत नाही. तर आता श्रावणविषयी लिहूया आपण. पहा श्रावणमध्ये पावसामध्ये हवेत सुखद गारवा असतो, नदीला भरभरून पाणी असते, त्यानंतर पशुपक्षी व माणसे तृप्त झालेले असतात आणि गुराढोरांना हिरवा चारा मिळतो. अशा प्रकारे आपण श्रावण आणि वैशाख या दोन महिन्यामध्ये कोणते बदल होतात हे लिहिलेले आहेत. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण श्रावण मास या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. त्याचबरोबर या कवितेच्या खाली असणारा खेळूया शब्दाशी आणि खेळ खेळूया तसेच लिहिते होऊया हे दोन्ही देखील आपण घटक पूर्ण केलेले आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.